स्वबळाची घोषणा विसरून उद्धव ठाकरेंनी भाजपशी युती केली. या युतीनंतर शिवसेनेतला एक गट बराच खुश झाला, पण तिकीट वाटपावरून आणि बंडखोरीच्या शक्यतेवरून उद्धव ठाकरेंचं टेन्शन वाढलंय, कारण काही नेते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. तर सध्याच्या खासदारांना तक्रारीवरून आणि अंतर्गत विरोधावरून उद्धव ठाकरेंसमोर पेच निर्माण झालाय. मातोश्रीचं टेन्शन नेमकं कशामुळे वाढलंय, एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. Arjan Khotkar जालन्यातून रावसाहेब दानवेंच्या विरोधात लढण्यावर ठाम आहेत, शिवसेनेचे नेते आहेत. खोतकरांच्या या पवित्र्यामुळे शिवसेनेची चांगलीच अडचण झाली आहे. बाळू धानोरकर आमदार वरोरा shivsena, धानोरकरही शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याची तयारी. संजय जाधव खासदार परभणी, प्रचंड तक्रारीमुळे जाधवांचा पत्ता कट, पण विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटलांचाही खासदारकी लढवण्यास नकार आहे. Hemant Godse शिवसेनेचे जिल्हाप्रमुख Vijay Karanjkar यांच्याकडून गोडसेंना विरोध. खैरेंना Ambadas Danwe यांच्या विरोधाचा सामना करावा लागतोय. रायगडचे खासदार केंद्रीय गीतेना केंद्रीय मंत्रीपद असलं तरी कार्यकर्ते मात्र नाराज आहेत. गेल्या वेळी Sunil Tatkare यांच्या विरोधात फार कमी मतांना निवडून आले होते. भावना गवळी यांना पुन्हा उमेदवारी देण्यास Sanjay Rathod यांचा विरोध आहे. मतदारांमध्ये गवळी यांच्या विरोधात तीव्र नाराजी दिसते आहे. अडसूळ यांच्याबद्दलही पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत राहा टीव्ही नाईन मराठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.